Geo Marathi, ते धडक ते धडक.
सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. शासकीय निमशासकीय विभागात नोकरीसह आता स्वयंरोजगाराचे शेतीपूरक व्यवसाय करण्याची सुवर्णसंधी. खानापूर येथील श्री राजकुमार संपतराव माने कृषी तंत्र पदविका महाविद्यालयाच्या वतीने आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या मान्यतेनुसार यंदाच्या कृषी तंत्र पदविकेसाठी आजच प्रवेश घ्या. ग्रामसेवक, कृषी सेवक, कृषी सहाय्यक अशा शासकीय पदांसह खते, बी बियाणे, कीटकनाशक आणि फर्टिलायझर यासह विविध खाजगी कंपन्यांमध्ये विक्री अधिकारी अशी निमशासकीय पदावर नोकरी मिळवा. तसेच शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, मत्स्यपालन, नर्सरी, कृषी पर्यटन असे विविध शेतीपूरक व्यवसाय करण्याची देखील आपणाला सुवर्णसंधी. त्वरा करा, प्रवेश वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत उपलब्ध आहेत. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांचे कार्यकर्ते चांगलेच ॲक्टिव्ह झालेत. राजेंद्र अण्णांच्या आटपाडी येथील प्रमुख कार्यकर्त्यांनी विट्यात सुहास भैया बाबर यांची भेट घेतली आहे. राजेंद्र अण्णा देशमुख यांनी आजपर्यंत बाबर कुटुंबियांना चार वेळा साथ दिली आहे. त्यामुळे सुहास भैया तुम्हीही आमदारकी लढवू नका, राजेंद्र अण्णांना साथ द्या. स्वर्गीय अनिल भाऊंनी गेल्या निवडणुकीत राजेंद्र अण्णांना दिलेला शब्द सुहास भैयांनी पाळावा अशी मागणी करत माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांच्या कार्यकर्त्यांनी सुहास भैयांना धर्मसंकटात टाकलंय. तर या बैठकीत सुहास भैयांनी मी निवडणूक नाही लढवली तर माझ्या कार्यकर्त्यांना काय उत्तर देऊ? अनिल भाऊ असते तर कदाचित यावर मार्ग निघाला असता, परंतु आगामी निवडणुकीसाठीची राजकीय परिस्थिती बघितली तर मला लढावेच लागेल. तरी देखील आपल्या भावना आमच्या वरिष्ठ नेत्यांकडे पोहोचवून याबाबत त्यांच्याशी चर्चा करू असे आश्वासन देखील यावेळी युवा नेते सुहास भैया बाबर यांनी राजेंद्र अण्णांच्या कार्यकर्त्यांना दिलंय. खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार, शांत, संयमी आणि सरळमार्गी व्यक्तिमत्व राजेंद्र अण्णा देशमुख यांनी आगामी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी दंड थोपटले आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट यासह काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांना खुली ऑफर दिल्याची सर्वत्र जोरदार चर्चा आहे.
त्यामुळे राजेंद्र अण्णा देशमुख यांच्या कार्यकर्त्यांनी देखील आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघात जोरदार यंत्रणा लावली असून आज शुक्रवारी विटा येथे युवा नेते सुहास भैय्या बाबर यांची भेट घेऊन सुहास भैय्या बाबर यांनी यंदा निवडणुकीला उभा राहू नये, आता माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांना साथ द्यावी आणि आमदार अनिल भाऊंनी राजेंद्र अण्णा यांना दिलेला शब्द पाळावा अशी भावना व्यक्त करत सुहास भैयांना धर्मसंकटात टाकले आहे. याबाबतचे काही व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाले आहेत. त्यामुळे खानापूर मतदारसंघातील राजकीय वातावरण चांगलेच ढवळून निघाले असून राजेंद्र अण्णा देशमुख यांनी दंड थोपटून मतदारसंघातील नेत्यांना मोठा हादरा दिला आहे.
भाऊ जाणं हे मतदारसंघाच्या दृष्टीनं फक्त भाऊ जाणं हा विषय, माझं सर्वस्व जाणं हा विषय आहे माझ्यासाठी. त्यामुळं तुम्ही अपेक्षा व्यक्त करणं, मदत मागणं ह्याबद्दल तीळ मात्र माझ्या मनामध्ये कसलाही दुसरा, म्हणजे तुम्ही तुमचा काल फोन आल्या आल्या मला स्ट्राईक झालं होतं की काय हे काय प्लॅनिंग आहे, तेवढं कळतेच की आपल्याला, एवढं काय आपण हे आहे का. आता तुम्ही तुमची मतं व्यक्त करणं, अण्णांना पाठिंबा मागणं ह्याबद्दल बघा, भेटण्याबद्दल मागण्याबद्दल कधीच अडचण नसते. आता दुर्दैवानं काय ठरलंय की भाऊ नसल्यामुळं आज आपण रुजवात घालू शकत नाही, बरोबर? किंवा भाऊ असते त्यांचं ठरलं असतं तर कदाचित तसं पण झालं असतं. म्हणजे काय, आणि आम्ही काय भाऊंच्या शब्दाच्या पुढं हा प्रसंग झाला.
शंभर टक्के भाव असतं तर हे प्रसंगच येत नव्हता.
बघा भैया साहेब.
हा दुसरा दुसरा विषय असा की मी आमदारकीला उभा राहायचं असं मी भाऊ जायच्या दिवसापर्यंत कधी म्हणलेलं नाही किंवा माझ्या मनामध्ये सुद्धा इच्छा नव्हती.
यायच लागत नव्हतं.
मी तो विचार सुद्धा कधी केला नाही. म्हणजे दोन म्हणजे सात जानेवारीला ज्यावेळेला भाऊंचा वाढदिवस झाला त्या दिवशी सुद्धा भाषणात मी हे सांगितलं की भाऊच आमदार होणार. म्हणजे मी झेडपीला काम केलंय, पंचायत समितीला काम केलंय, पण त्या दृष्टीनं कधी आपण तसं मतं व्यक्त केली नव्हती किंवा तसा प्रयत्न केला नव्हता. आता अण्णा दुर्दैवानं हे माझ्यावर प्रसंग आला. आता माझ्या अडचण तुम्हाला सांगतो काय झालंय हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. तुम्ही मी वेगळ्या अर्थानं म्हणतोय, मी वाईट हेतून म्हणतोय असं नाही. ही निवडणूक अशी लागल्यावर का की जो थांबेल का नाही त्यानं परत आठवणीत सांगायचं मी असा असं होतो, मी असा असं होतो. दुर्दैवानं आले, कदाचित भाऊ असते तर आपण एक होऊनच काहीतरी निर्णय झाला असता, मग ते तुमचा होऊ द्या तर भाऊंचा होऊ द्या. आता माझ्यावर प्रसंग असा आला की आता तुम्ही हे थोडं आता वाईट वाटून घेऊ ना, मी आणि बापूसाहेब रेग्युलर टचमध्ये आहे. काय मला अडचण असेल तर मी त्यांच्याशी बोलतो, त्यांना अडचण असेल ते माझ्याशी बोलतात. ही चर्चा आज तागायत कधीच नाही की अण्णा उभा राहणार आहे किंवा हे असं ठरलं होतं किंवा तुम्ही हे आम्हाला मदत केली पाहिजे.
काही गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी ना अण्णा बोललेत, ना भाऊ बोललेत, ना बापूसाहेब बोललेत, ना सभापती बोलले. पण तुम्ही दोन हजार एकोणीसला मदत केल्यानंतर भाऊंचे असे असं हे होते की बाबा हे कायम कुटुंब राहिलं पाहिजे बरोबर. त्यामुळं मला असं वाटतं की त्या दोघांच्यात कोऑर्डिनेशन चांगलं होतं, परत बापूसाहेबांचं त्यांच्यात कोऑर्डिनेशन चांगलं होतं. घडलं पण असतं, भाऊ असते तर घडलं असतं. आता माझ्या अडचण अशी झाली की पार्टी म्हणून मला स- आता ते सगळ्यांनी मी भाऊ गेल्यानंतर पाचव्या दिवसापासून तयार चालू केला, कारण मला हे संकट माहीत आहे काय होणार आहे. भाऊ असणं वेगळं आणि भाऊ नसताना हे सगळं चालवणं सांभाळणं हे खूप तारेवरची कसरत आहे. आता मी त्या दिवसापासून आत्ताच्या क्षणापर्यंत तयारी करतो. मी लोकांना काय सांगायचं
ते भाऊने पण मान्य केलं की तिथं त्या एका सभेत आमच्या, म्हणजे आता जी आमदारकी झाली त्यावेळेला विरोधी सभा होती आमच्या, त्याला कार्यकर्ते बरेचसे झाड बोलले तिथं. पण भाऊने शेवटच्या क्षणाला एक मान्य केलं की माझ्यामुळे तुमच्या कुटुंबाला खूप त्रास झाला आहे, मी दुसऱ्या जायतून काय तुम्हाला असं केलंय, पण इथून पुढं होणार नाही. पण तीच पुन्हा पुनरावृत्ती झाली बऱ्यापैकी. आता शेवटच्या टप्प्यात फक्त भाऊनी सहकार्य केलं, नाहीतर मध्यंतरी खूप त्रास झाला आमच्या वाड्यामध्ये आणि त्याचा परिणाम आमच्या कार्यकर्त्यांवर सगळ्या. त्यामुळे आता कुठेतरी थोडंसं जे शेवटच्या टप्प्यात भावचं वाड्याचं जुळलं होतं.
आता कात्रीत कात्रीत तुम्ही बी आहे, मी पण आहे, आणि मी तुम्ही समजता त्याच्या काही पटीने जास्त.
तुम्ही दोघांनी बसून मार्ग तरी काढावा असा.
म्हणजे कसं, आम्ही हक्कानं तुमच्याकडे का आलोय बाबा, आम्ही तुमच्या वडिलाला प्रामाणिकपणे पूर्ण मदत केली आहे. त्यावेळेला अपक्ष होतं, आपण नगराध्यक्ष उभं राहिलो का त्यावेळेला फुल आहे मदत केली. पण त्यावेळेला नशीबच आपलं गाठू लागलं, आपण कुठं कमी पडलो.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.